रामकृष्ण हरी माऊली, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आणि जर कोणी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन देवाचे भजन गाणे ऐकण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. चला आज ऐका एक अतिशय सुमधुर आणि अतिशय छान चालीत एक भजन ऐका मग. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का. पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, दावी कोणी मजुराला मारुतीचे बळ. पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, दावी कोणी मजुराला मारुतीचे बळ. न्यायासाठी मदतीला धावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का. न्यायासाठी मदतीला धावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणता ते धावशील का. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणता ते धावशील का. चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो. चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो. लाच घेती त्यांना आळा घालशील का, सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का. लाच घेती त्यांना आळा घालशील का, सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का. दिले निवडून जरी आमुचे गडी, जनता पाठीशी त्याच्या आहे खणी. दिले निवडून जरी आमुचे गडी, जनता पाठीशी त्यांच्या आहे खणी. भलं आमचं करण्याला सांगशील का, सुख ज्याला म्हणत्या ते धावशील का. भलं आमचं करण्याला सांगशील का, सुख ज्याला म्हणता ते धावशील का. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणता ते धावशील का. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणता ते धावशील का. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणता ते धावशील का.